देवीची ओटी भरणे हा कुलदेवीचा मान असतो. तर ही देवीची ओटी कशा पद्धतीने भरायची ते आपण बघूयात. नमस्कार, मी मानसी, Manasi's cornerमध्ये तुमचे स्वागत करते. देवी कोणतीही असो, मग ती देवघरातील देवी असो, ग्रामदेवता असो, कुलदेवी असो, नवरात्रीमध्ये एका मंडपामध्ये असलेली देवी असो, सर्वांची ओटी भरण्याची पद्धत ही थोड्याफार फरकाने सेमच आहे. तर या नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, त्यात काय साहित्य असावे, ती कोणी भरावी, कधी भरावी, ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नवरात्रीत कुलदेवीच्या सर्वात प्रभावशाली सेवा मानल्या जातात त्यापैकी एक असते ती देवीची ओटी भरणे. प्रत्येक घरोघरी कुलदेवीची ओटी ही भरायलाच हवी. घटस्थापना असो अथवा नसो तरीही कुलदेवीची ओटी ही भरायलाच हवी. कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करते, आपल्याला मार्ग दाखवते, संसार सुखकर व्हावा यासाठी आशीर्वाद देते. वंशवाढ व्हावी, संतानप्राप्ती व्हावी, मंगल कार्य घडावे, सुख समृद्धी, ऐश्वर, आरोग्य या सर्वांच्या प्राप्तीसाठी कुलदेवीची उपासना केली पाहिजे. वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन दर्शन घेऊन देवीची ओटी भरायला हवी. काहीजण प्रत्येक पौर्णिमेला देखील देवीची ओटी भरतात. देवीची ओटी ही कुठे भरावी? तर नवरात्रीमध्ये जर घरी घटस्थापना असेल तर आपल्या घटासमोर, जर घटस्थापना नसेल आणि अखंड दिवा लावलेला असेल तर या अखंड दिव्याच्या ज्योतीसमोर, आणि तेही नसेल तर देवीचा फोटो अथवा मूर्ती ही देवघरामध्ये तुम्ही ओटी भरू शकता, किंवा गावातील असणाऱ्या देवीच्या मंदिरामध्ये किंवा देवीच्या मूळपीठाच्या ठिकाणी जाऊन देखील देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी कोणी भरावी? देवीची ओटी ही सुवासिनीने भरावी. गर्भवती स्त्रियांनी देवीची ओटी भरायची नसते, कारण त्यांची ओटी ही देवाने आधीच भरलेली असते. बाळ झाल्यानंतर त्या देवीची ओटी भरू शकतात. आता देवीची ओटी ही कोणत्या दिवशी भरावे? आपली मनोकामना पूर्ण झाल्यावर केव्हाही आपण देवीची ओटी भरू शकतो. नवरात्रीचे 9 दिवस हे शुभ मानले जातात. यातील कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. पण तरीही पंचमी, सप्तमी, अष्टमी हे दिवस ओटी भरण्यासाठीचे शुभ मानले जातात. पिरियड किंवा सूतक असेल तर देवीची ओटी भरू नये. अशा वेळी नवरात्रीनंतर येणाऱ्या पौर्णिमेला देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी भरताना त्यामध्ये काय काय साहित्य लागते ते पाहूयात. देवीची ओटी ही यथाशक्ती भरावी. त्यामध्ये नवीन साडी, ब्लाऊज पीस, पाणीदार श्रीफळ अथवा नारळ, तांदूळ, हळदी कुंकू, खारीक, हळकुंड, बदाम, सर्वात महत्त्वाचे तांबूल अथवा पानसुपारीचा विडा. ओटीच्या सामानामध्ये फळं, फूल अथवा गजरा, वेणी हे असावे.
साडी ही जरीची, रेशीम धागा असलेली, नऊवारी अथवा सहावारी असावी. यासोबत आपल्या यथाशक्तीने शृंगार साहित्य जसे लिपस्टिक, नेलपेंट, मेहंदी, बांगड्या, टिकल्या, नथ, मंगळसूत्र हे साहित्य आपल्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. दक्षिणा देखील ठेवावी. ही दक्षिणा किमान 11 रुपये असावी. आता देवीची ओटी कशी भरावी हे बघूयात. हे सर्व सामान आपण एका ताटामध्ये ठेवावे. त्यास हळदी कुंकू व्हावे. देवघरातील देवीच्या फोटोसमोर अथवा मूर्तीसमोर, घटस्थापना केली असेल तर घटासमोर, अखंड दिवा असेल तर अखंड दिव्याच्या समोर बसावे. धूप अगरबत्ती लावावी. कुलदेवीचे स्मरण करावे. नमस्कार करावा. कुलदेवीचा mantra म्हणावा. कुलदेवीचा mantra माहीत नसेल तर किमान ओम एम ह्रीम चामुंडाय निश्चय असा mantra म्हणावा. त्यानंतर ओटीचे सामान ताटासहित आपल्या छातीला धरावे. मग देवीच्या चरणाजवळ ठेवावे. देवीला विनंती करावी की मी तुझी खणा नारळाने ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर आणि काही चुका झाल्या असतील तर त्या माफ कर. आपण देवीला जे मनोभावे अर्पण करतो तेच वाढीव रूपाने आपल्याला परत मिळत असते. त्यामुळे ही ओटी यथाशक्ती असावी. हे ओटीतील तांदूळ आपण आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये टाकावे. यामुळे आपल्या धान्याला बरकत येते असे मानले जाते. ही साडी आपण स्वतः नेसावी, कुणा दुसऱ्यांना किंवा परक्यांना देऊ नये. जर एखादी गरजू गरीब स्त्री असेल तर त्यांना तुम्ही दान करू शकता. अशा पद्धतीने या नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरा आणि आपल्या परंपरा संस्कृतीचे जतन करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.